नमस्कार, sathikalarsng ह्या माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही असा विचार केला आहे का की तुम्ही घरी एकटे आहात आणि तुम्हाला हार्ट अटॅकचा झटका आला तर तुम्ही काय कराल? तर आज मी तुमच्यासोबत याविषयी चर्चा करणार आहे की तुम्ही एकटे आहात आणि तुम्हाला हार्ट अटॅकचा झटका जर आला तर तुम्ही जे सांगते ते 5 स्टेप जर तुम्ही फॉलो करशाल ना तर तुम्ही स्वतः तुमचा जीव वाचवू शकाल. एवढेच नाही, त्या टायमाला काय करायचं नाही ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि म्हणूनच हा व्हिडिओ एकदम युजफुल आहे आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका. आणि चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करू द्या. सबस्क्राईब करणे फ्री आहे आणि म्हणून सबस्क्राईब करू द्या. बेल दिसतोय, बेल पण प्रेस करून द्या आणि लाईक पण करून द्या. हे पॉइंट एकदम क्लिअर आणि प्रॅक्टिस. समजा की सकाळचा वेळ आहे आणि तुम्ही एकटेच घरी आहे आणि तुम्हाला अचानक छातीमध्ये एकदम दुखू लागले असेल किंवा छातीवर एकदम जडजडपणा वाटत असेल किंवा छातीवर कोणी काही वजन ठेवले आहे ना तसं वाटत असेल किंवा तुमचा जीव एकदम घाबरू लागला असेल, छातीवर एकदम दडपण ठेवल्यासारखं वाटत असेल. heart attack एकदम सायलेन्स असतो पण जीवले नसतो. आणि मनुष्य जर घरी एकटाच असेल तर heart attack फेल होऊन मरण्याचे चान्स जास्त असतात, कारण की मदत करणार कोणीच नसतं ना म्हणून. पण तुम्ही जर जाणून घ्याल की पुढील 10-15 सेकंदमध्ये काय करायचे आहे तर तुमचे बचण्याचे चान्स ऑटोमॅटिक वाढून जातील. म्हणूनच प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा आणि लाईक पण करून द्या. आज आपण जाणणार आहोत heart attack येण्याच्या आधीचे 5 वॉर्निंग पॉइंट विषयी. हे सर्वात प्रथम बेसिक पॉइंट आहे आणि मी तुम्हाला आज ते प्रॅक्टिकल दाखवणार आहे, जेणेकरून तुम्ही एकटे बी असाल ना तरी तुम्ही तुमचा जीव वाचवू शकाल आणि जीवन मरण मधला फरक पण समजाल. याशिवाय मी तुम्हाला 3 गोल्डन हॅबिट पण दाखवणार आहे, ज्याच्याने हार्ट अटॅकची शक्यतेची रिकव्हरी कित्येक पटीने वाढून जाईल. इतकी इम्पॉर्टंट माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आणि म्हणूनच चॅनलला सबस्क्राईब करून द्या, सबस्क्राईबच्या बटन आहे त्याला प्रेस करून द्या. चला तर मग वेळ वाया न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात मोठी प्रॉब्लेम तर ही आहे की heart attack येण्याच्या सिस्टमला आपण लक्षातच घेत नाही. आपण त्याला ऍसिडिटी झाली असेल, गॅस झाला असेल, मसलचा दुखावा असेल असे समजून आपण त्याच्यावर लक्षात देत नसतो, नजरअंदाज करत असतो आपण. हा सर्वात मोठा आपला प्रॉब्लेम आहे बरं का. त्यामुळे ट्रीटमेंट करायला वेळ होऊन जातो.
आणि त्याच्यामुळे मसलमध्ये डॅमेज वाढत जाते आणि मग heart attack येण्याची शक्यता जास्त असते. आणि म्हणून सर्वात प्रथम तुम्ही हार्ट अटॅकच्या सिस्टमला समजा, त्याला जाणण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणूनच आज आपण heart attack येण्याचे 5 बेसिक वॉर्निंग सायन्स पॉइंट समजून घेऊया, जे सर्वात महत्वाचे आहे बरं का. हा, परंतु असं नाही बरं का की हे 5 पॉइंट, हे 5 लक्षणे तुम्हाला एक सोबत दिसेल. याच्यातले 2-3 लक्षणं जरी दिसले ना तरी तुम्ही सतर्क होऊन जायचं आहे. तुमच्या शरीरातील ह्या पॉइंटवर तुम्हाला खास लक्ष ठेवावे लागेल. heart attack येण्याआधीचे सर्वात पहिले लक्षण आहे, तुम्हाला छातीमध्ये दडपण वाटत असेल, काही जड वस्तू तुमच्या छातीवर कोणी ठेवून दिलेली आहे असं वाटत असेल, तुम्हाला छातीमध्ये दुखावा होत असेल, एकदम जड जड भारीपण वाटत असेल. आणि ह्या सर्व दुखाव्याचे खास लक्षण आहे की हे आपल्याला टोचत नाही, हे आपल्याला अगदी तीक्ष्ण वाटत नाही, म्हणजे तो आपल्याला असं जाणवत नाही, तर आपल्याला असं जडपण जडपण सारखं फील होतं, जीव घाबरता घाबरतोय असं फील होतं, ते काही टोचत टाचत नाही. आतून कोणी आपल्या हृदयाला दाबत आहे, निचोळत आहे किंवा वजनदार वस्तू छातीवर ठेवून दिलेली आहे असे वाटते, तर हे अजिबात नजर अंदाज करायचं नाहीये बरं का. आता दुसरे लक्षण आहे, तुमच्या छातीमध्ये किंवा मग एखाद्या हातामध्ये किंवा दोन्ही हातामध्ये किंवा पाठीच्या कण्याच्या वरच्या बाजूला किंवा मानेच्या इकडून किंवा जबड्यामध्ये दुखावा पसरू लागतो, तेव्हा मात्र सतर्क राहा. ही खतऱ्याची घंटी आहे बरं का. यांच्या बाबतीत छातीमध्ये जबड्यात दिसून येणे ही सामान्य गोष्ट आहे. हे झाले त्याचे दुसरे लक्षण. आता तिसरे लक्षण आहे, विनाकारण आपल्याला थकवा लागत असतो, अशक्ती येत असते, पूर्ण बॉडीच्या सिस्टमने कार्य करण्याचेच बंद करून दिलेले आहे असे वाटू लागते. खाल्ल्यानंतरही, आहार घेतल्यानंतरही शरीरामध्ये एनर्जी वाटत नाही आणि काहीही काम करण्याची इच्छा होत नाही, तर हे पण heart attack येण्याचे लक्षण आहे. म्हणून नजरअंदाज अजिबात करायचं नाही. हे चौथं लक्षण आहे, हाप लागणे, म्हणजे आपल्याला श्वास चढत असेल आणि घाम येणे. आपण काहीही काम केलं नाही तरी पण आपल्याला हाप लागत असेल आणि विनाकारण थंड घाम येत असेल, एक हे पण सिरियस लक्षण आहे आणि म्हणूनच दुर्लक्ष अजिबात करू नका. आता पाचवे आणि शेवटचे लक्षण आहे की तुम्हाला अचानक चक्कर येणे किंवा उलटीसारखे होणे, काही कारण वगैरे तुम्हाला मळमळ होत असेल तर हे लक्षण पण नजर अंदाज अजिबात करायचं नाहीये. काही लोक गॅस झालाय असं समजून दुर्लक्ष करतात. तुम्हाला या 5 मधून 2 किंवा 3 लक्षणे पण जाणवत असतील ना, तर तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरचा तात्कालिक संपर्क करा, लवकरात लवकर सारवार करून घ्या, जेणेकरून ते तुमच्या हितामध्ये राहील. 5 लक्षणे heart attack येण्याचे तर तुम्ही जाणून घेतले, पण आता मूळ मुद्द्यावर येऊया. काही कारणास्तव तुम्ही घरामध्ये एकटे आहात, तुमच्या मदतीला कोणीही नाही आहे आणि तुम्हाला अचानक हार्ट अटॅकचा झटका आला तर तुम्ही काय कराल? फ्रेंड, तुम्हाला फार सिंपल वाटत असेल, फार महत्वाचे आहे. आता जे मी तुम्हाला सांगते ते तुम्ही लक्षात ठेवा किंवा लिहून फ्रीजवर चिटकवून ठेवा, जेणेकरून तुमचे त्याच्यावर वारंवार लक्ष पडेल. ह्या सर्व गोष्टी निश्चितपणे वेळेवर फॉलो करू शकाल. तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला heart attack आला तर तुम्ही हलनचलन अजिबात बंद करून द्या, घाबरून इकडे तिकडे अजिबात पळू नका, एक ठिकाणी आरामशीर बसून जा. तुम्हाला छातीमध्ये जडपणा, भारीपणा, मला असं वाटत असेल काही दडपण, छातीवर काही दडपण होत आहे, काही कोणी छातीवर काही वजन ठेवल्यासारखं भारीपणा वाटत असेल किंवा तुम्हाला बेचैन होत असेल, छातीवर दाब पडत असेल, तर तुम्ही जे काही करत असेल ते सर्व सोडून द्या, चालण्याचे पण थांबवून द्या आणि एक ठिकाणी बसून जा. हे खास महत्वाचं आहे. तुम्ही चालत असाल किंवा बाथरूममध्ये आंघोळ करत असाल किंवा किचनमध्ये काही काम करत असाल, दादरा शिडी चढत असाल किंवा उतरत असाल, लगेचच थांबून जा आणि एक ठिकाणी बसून जा. आणि बसताना कसं बसायचं आहे ते बी खास महत्वाचं आहे. एखादा सोफा सेट, बेड किंवा खुर्चीवर बसायचं आहे, जेणेकरून तुमचे कंबर आणि पाठ खुर्चीला, बेडला कशालाही टेकलेले राहील. तुमची बॉडी स्ट्रेचेबल असायला पाहिजे, म्हणजे ते कशाला तरी टेकलेले असायलाच पाहिजे, टेका वगैरे बसायचं नाहीये. आता मी तुम्हाला माझ्या शेजारच्या काकांचीच गोष्ट सांगत आहे. त्यांना छातीमध्ये दुखू लागले ना, तर त्यांना असं वाटलं की ऍसिडिटी झाली असेल किंवा गॅस झाले असेल, थोड्या वेळाने थांबून जाईल, आणि म्हणून ते चहा पिण्यासाठी कॅन्टीनकडे जाऊ लागले. जाताना मध्येच त्यांच्या डोळ्यावर अंधेरी येऊ लागली आणि त्या अंधेरी आल्यामुळे ते चक्कर येऊन पडून गेले. पडून गेले तर त्यांच्या डोक्याला लागून गेले.
आणि मग त्यांना दवाखान्यात जाऊन मलमपट्टी करावी लागली. त्या हार्ट अटॅकची तर दवा करावीच लागणार आहे, पण ही मलमपट्टी करावी लागली. आणि म्हणूनच तुम्हाला असे काही लक्षणं दिसले तर सर्वात प्रथम तुम्ही एक ठिकाणी बसून जायचं. काका जर एक ठिकाणी बसून गेले असते तर ही घटना झाली नसती ना. म्हणूनच तुम्हाला काही असे हार्ट अटॅकचे लक्षण दिसले तर त्याला नजर अंदाज करू नका. काही नाही आहे, थोडी ऍसिडिटी आहे, गॅस आहे, थोड्या वेळाने चांगले होऊन जाईल, तर ते चालणार नाही. हार्ट अटॅकमध्ये थांबणे आणि बसणे ही सर्वात प्रथम पायरी आहे, ज्याच्याने आपली लाईफ सेफ होईल. हार्ट अटॅकमध्ये पहिले 30 सेकंदचा टाइम खूप महत्वाचा असतो लाईफ सेव्ह करण्यासाठी. थांबणे आणि बसणे ही काही लहान सहान टेप नाहीये, तर लाईफ सेव्ह करण्यासाठीची खूप महत्वाची टेप आहे. आता दुसरी टेप आहे, तुमच्या घरात जर एप्सरिन टॅबलेट असेल तर लगेचच तुम्ही एप्सरिन टॅबलेट तोंडात टाकून चावून चावून खायची आहे आणि वरून पाणी प्यायचं आहे. एप्सरिन टॅबलेट डायरेक्ट गिळून पाणी प्यायचं नाहीये बरं का, हे खास लक्षात ठेवायचं आहे. एप्सरिन टॅबलेट चावून चावून खाल्ल्याने काय होईल, ती तुमच्या तोंडातच वितळू लागेल, तर लगेच रक्तात मिसळेल आणि रक्त पातळ होण्याची क्रिया वेगाने होईल. आणि हार्ट अटॅकमध्ये शेवटी जी लाट बांधून जाते ती लाट तोडण्याचे कार्य ही एप्सरिन टॅबलेट करते. त्याच्यामुळे हृदयाला होणारे नुकसान 35 ते 40% कमी होऊन जाते. तर लाईफ सेफसाठी खूप महत्वाचे टेप आहे. एप्सरिन टॅबलेटने तुम्हाला जर गॅस होत असेल, ॲसिडिटी होत असेल किंवा तुम्हाला त्याची एलर्जी असेल आणि डॉक्टरनी तुम्हाला घ्यायला नाही सांगितले असेल तर अजिबात घेऊ नका, नाही तर तुमचं जोखम वाढून जाईल. तर ही सर्व चर्चा डॉक्टराबरोबर तुम्ही पहिलेपासून करून घ्या आणि तुम्हाला एप्सरिन टॅबलेटने काही नुकसान होत नसेल तर ही टॅबलेट तुमच्या जवळ नक्की ठेवा. संशोधन अनुसार
यामुळे 35 ते 40% जोखम घटते. तेवढ्या वेळात
कॉल करून तुम्ही स्वतःच ॲम्ब्युलन्स बोलवू शकता आणि दवाखान्यात जाऊन तुमच्या स्वतःचा जीव वाचवू शकता. तुम्हाला ॲम्ब्युलन्स येण्यापर्यंतचा टाइम तुम्हाला मिळून जातो आणि तुम्ही सेफ होऊन जाता. ही सर्वात महत्वाची टेप आहे.
तिसरा आणि महत्वाचा टेप, एस्पिरिन खाल्ल्यानंतर तुम्ही लगेचच एमर्जन्सी कॉल ला करा, हॉस्पिटलमध्ये करा किंवा पोलीस स्टेशनमध्ये करा किंवा 112 वर कॉल करा. तर कॉल करताना ॲड्रेस एकदम क्लिअर सांगा, पिन कोड वगैरे व्यवस्थित सांगा, जेणेकरून ॲम्ब्युलन्सला तुमच्या घरापर्यंत यायला अजिबात वेळ लागणार नाही, पटकन येऊन जाईल, तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईल आणि डॉक्टरद्वारे तुमची सारवार पटापट होईल, जेणेकरून तुमचा जीव तुम्ही स्वतःच वाचवू शकाल. आणि म्हणून हे फारच इम्पॉर्टंट आहे की तुम्ही कॉल केल्यानंतर ॲड्रेस एकदम क्लिअर सांगा. काही लोक काय करतात, आता तुम्ही एस्पिरिन खाल्ले तर तुम्हाला थोडं बरं वाटायला लागलं ना, तर त्यांना असं वाटतं मीच गाडी चालवून घेऊन जातो, येण्याची काही वाट पाहत नाही. अशी अजिबात करू नका. तुम्ही एकटे आहात तरी काही हरकत नाही, तुम्ही जवळच्या हॉस्पिटलला 112 किंवा ॲम्ब्युलन्सला फोन करा, स्वतःसाठी ॲम्ब्युलन्स मागवा आणि हॉस्पिटलमध्ये लगेच चालले जा. जराही टाइम वेस्ट करू नका. चौथी गोष्ट आहे दरवाजा उघडा ठेवणे. तुम्हाला हार्ट अटॅकचा झटका आला आणि तुम्हाला 10-15 सेकंद किंवा 30 एक मिनिटं तुम्हाला जे मिळतात त्याच्यात पटकन जाऊन तुम्ही दरवाजा पहिले उघडा करायचा आहे. ही स्टेप तुम्हाला साधी सुधी वाटत असेल तरी पण मर्यादित समयाच्या वेळेला खूपच इम्पॉर्टंट आहे. जो तुमच्या मदतीला येणार आहे त्याला प्रॉब्लेम व्हायला नको, तो तुमच्या मदतीला येईल आणि तुमचं दार जर बंद असेल तर तो तुमच्या मदतीला कसा येईल, ते दार खोलण्यामध्येच त्याचा टाइम निघून जाईल. आणि म्हणूनच सर्वात प्रथम दार उघडे करायचे आहे. आता तुमच्या मदतीला ॲम्ब्युलन्सवाले, हॉस्पिटलवाले किंवा पोलीसवाले आले आणि ते तुम्हाला दरवाजा खोलायला सांगतात, त्या टायमाला उठून तुम्ही दरवाजा खोलाल ह्या पोझिशनमध्ये सुद्धा राहत नाही, तर त्यावेळेस तुम्ही दरवाजा कसा खोलणार? आणि म्हणूनच तुमच्या जवळ थोडाफार टाइम आहे तेवढ्यात फटाफट दरवाजा खोलून ठेवा. कॉल करताच सर्वात प्रथम तुम्ही दरवाजा खोलून ठेवा. त्यावेळेस तुमचा सामान पण महत्वाचा नाहीये, तुमचे पैसे पण महत्वाचे नाहीये आणि तुमचे दागिने पण महत्वाचे नाहीये. महत्वाचे आहे ते फक्त न फक्त तुमचा जीव. आणि म्हणूनच दरवाजा सर्वात प्रथम खुला ठेवायचा आहे. पॉइंट 5 आहे म्हणजे तुम्ही सोफा सेट, बेड, खुर्चीवर बसले असाल तर मागे टेकून बसा. मागे पाठ आणि कंबर टेकलेली असली पाहिजे बस. आणि पुढे थोडे वाका आणि पायाला सरळ करून पायाखाली उशी ठेवून पायाला थोडे वर करा, जेणेकरून तुमच्या बॉडीमध्ये सर्क्युलेशन चांगले होईल. सहावा पॉइंट आहे तुमच्या फॅमिलीला, परिवाराला छोटासा टेक्स्ट मेसेज पाठवा. कॉल अजिबात करू नका.
लोक घाबरून गेल्यावर लगेच कॉल करायला सुरुवात करतात, घाईघाईने कॉल करायला सुरू करतात. आणि कॉल करायला सुरुवात केली तर ते परिवारवाले आपल्याविषयी त्यांना माया असते, प्रेम असते आणि त्याच्यामुळे ते लगेच तुम्हाला heart attack आला, कसा आला, केव्हा आला, तुमच्याजवळ कोणी आहे का, तुम्ही काही घेतलं का, तुम्ही कोणाला बोलवलं का, तुम्ही घाबरू नका, मी येत आहे, असे कित्येक प्रश्न करतात. आणि त्याच्यामुळे वेळ तर वाया जातोच, प्लस आपल्याला बी बोलावं लागते आणि त्याच्यामुळे हार्टची सिस्टम जास्त खराब होते. आणि म्हणून ही टेप पण खास लक्षात ठेवायची आहे. सातवा पॉइंट आहे कंट्रोल the breathing करणे, म्हणजे की 4 सेकंद श्वास घेणे आणि 6 सेकंद श्वास सोडणे. आता हे श्वासोश्वासची क्रिया पण कशी करायची ते पण लक्षात घ्या. श्वासोश्वास कसा करायचा आहे तर हळूहळू 4 सेकंद पर्यंत म्हणजे 4 मोजणीपर्यंत नाकाने श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळूच 6 सेकंद पर्यंत म्हणजे 6 मोजणीपर्यंत तोंडाने श्वास सोडायचा आहे. याच्याने तुमच्या हार्टवर जे दडपण आलेलं आहे ते कमी होईल आणि ऑक्सिजन लेवल वाढेल. आठवी आणि महत्वाची टेप आहे की तुमच्या हाता डावा हात आहे की नाही, डावा हाताचा हा अंगठा आहे ना, इथे पल्स, डॉक्टर आपली पल्स तपासतो की नाही, आपली नाडी तपासतो ना, आपले नाडीचे धपकारेच ऐकतो, ते आपले हार्ट अटॅकची नस आहे खास, धपकारे ऐकतो, ती नस मध्ये बराबर जोराने दाबायचं आहे आणि 3 वेळा खोकलायचं आहे. तुम्हाला खोकला येत नसेल तरी पण नाडी बरोबर दाबायची आहे आणि अह, अह, अह असं 3 वेळा जोर जोराने खोकलायचं आहे. हे तुम्ही जे करताय याच्याने तुम्ही टेम्परवारी सेफ आहे, कायमचे सेफ नाहीये बरं का. ही टेप तुम्हाला ॲम्ब्युलन्स ए पर्यंत सेफ ठेवू शकते. हे टेम्परवारी आहे बरं का, ॲम्ब्युलन्स ए पर्यंत तुम्हाला ती सेफ ठेवू शकते. ही तुमची कायमची ट्रीटमेंट नाहीये. तुम्हाला आता बरं वाटायला लागलं ना, आता मी कुठे जात नाही असं चालणार नाही. तुम्हाला मेडिकल हेल्पनेच खरी ट्रीटमेंट मिळेल. आता मी तुम्हाला अशा 3 सिंपल सवयीविषयी सांगणार आहे जे तुमच्या हार्टला स्ट्रॉंग करण्यात मदत करेल. या सवयींना तुमच्या रुटीनमध्ये तुम्ही सामील कराल ना, heart attack येण्याचे चान्स घटून जातील किंवा तुम्हाला heart attack कधी येणार पण नाही. पण यामध्ये या 3 सवयी तुम्हाला नक्की सामील कराव्या लागतील. त्याच्यातली पहिली हॅबिट आहे रोज चालायला जाणे, आणि ते पण कमीत कमी 30 मिनिटापर्यंत तुम्हाला चालायचं आहे. आता तुम्ही सकाळी चालायला जातात का रात्री चालायला जातात तेही काही जरुरी नाही. तुम्ही फास्ट चालतात, हळू चालतात की धावतात तेही महत्वाचं नाही, पण रोज चालायला जाणे आणि 30 मिनिटापर्यंत चालणे हे महत्वाचे आहे, जेणेकरून हार्टची पॉवर सिस्टम वाढेल. चालणे ही तुमची हेबिट बनवायची आहे. हेबिट बनली म्हणजे आपण रोज चालायला जाणार आहे आणि त्याच्यामुळे आपले हार्ट मजबूत बनेल.
दुसरी हॅबिट आहे आहारात मीठ कमी करणे. मीठ हार्टसाठी खूपच धोकादायक आहे आणि म्हणून process food, sugary food, tenant food, पॅकेटवाले food ज्याच्यामध्ये खूपच मीठ वगैरे राहतं आणि शक्यतोवर बाजारच्या वस्तू खाण्याचे तुम्ही एवॉइड करा, कारण की त्याच्यामध्ये मिठाचे, मसाल्याचे प्रमाण पुष्कळ प्रमाणात असते. साधा सुद्धा सिंपल आहार घ्या. मीठ कमी तर बीपी कमी, बीपी कमी तर याचा अर्थ आहे की हार्टवर लोड कमी पडत आहे, ऑटोमॅटिक heart attack येण्याचे चान्स कमी होतील. आणि तिसरी हॅबिट आहे, तुम्ही स्मोकिंग, दारू पिण्याची सवय असेल तर ती सोडून द्या. ही सवय सोडल्याने नुकसान तर होणार नाहीये, फायदाच होणार आहे. या सर्व सवयी बाहेरून नाही पण आतून हार्टला नुकसान करते. तुम्ही एखादे औषध घेत असाल ना, तर डॉक्टरला सांगितल्याशिवाय औषध बंद करू नका. वर्षातून एक वेळा बॉडी चेकअप करा, डॉक्टर जे सांगेल ते फॉलो करा. ह्या 3 हॅबिट तुम्ही खास लक्षात ठेवा. ह्या 3 हॅबिट तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नक्की उतरवा तर तुमचे हार्ट नक्की मजबूत बनेल आणि तुम्हाला heart attack येण्याचे चान्स एकदम कमी होऊन जाईल. मी तर म्हणते नाहीसे होऊन जाते. फ्रेंड, माझ्यासाठी हे काम एक नक्की करा बरं. मी तुम्हाला heart attack येण्याच्या आधी काय करावे ते जे तुम्हाला सांगितले ना ते लिहून घ्या आणि हे कागद तुम्ही फ्रीजवर किंवा तुमच्या बेडच्या समोर किंवा तुम्ही टेबलवर काम करायला बसत असेल तर त्याच्या समोर अशा जागी चिटकवा आणि येता जाता ते वाचत राहा. तुम्ही तुम्हाला स्वतःलाच वचन द्या, मी तयार आहे, heart attack आला तरी मी मरणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल प्रेस करून द्या आणि व्हिडिओला लाईक करा. आई वडिलांना, भाऊ बहिणींना, नातेवाईकांना, तुमच्या मित्रमंडळांना, सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा सर्वे लाभ घेऊ शकतील आणि हार्ट अटॅकने स्वतःला वाचवू शकतील. ह्या सर्व सूचना कुठेही चिटकवून नेहमी वाचत राहा. स्वस्थ राहा, मस्त राहा. जय श्री कृष्ण.